एका बाजूला विचार करायचा झाला तर हर्षद पेंढारे म्हणजे उर्फ बंटी याचा नक्कीच Katrang संघ पाहायला मिळतोय. लढत मात्र चुरशीची होणार यात काही शंका नाही. बिग बॅटल सामना. कालच्या दिवसात आपण पाहिलं होतं जांभूळपाडा विरोधात परळी बीसीसी परळी बी हा संघ खेळताना पाहिलात. शेवटच्या सामन्यामध्ये अक्षय नकातेने मात्र अतिशय सुंदर गोलंदाजी केली, परंतु खऱ्या अर्थाने सगळ्यांची मने जिंकली कालच्या रात्रीमध्ये तो म्हणजे अभिषेक गुप्ता ऑन फायर झाला होता मैदानामध्ये. एका षटकामध्ये त्याने एकतीस धावा कुटून काढल्या आणि खऱ्या अर्थाने मॅन ऑफ the मॅचचा नक्कीच किताब त्याने पटकावला आणि बीसीसी परळी बी हा संघ टॉप फोर मध्ये क्वालिफाईड झाला. अतिशय जबरदस्त सामना नक्कीच भेटीस येतोय आपल्या. गणेशजी जोरे साहेब आणि प्रशांतजी शिंदे साहेबांकडून सुद्धा आम्हाला समालोचनासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खूप खूप आम्ही आपलं आभारी आहोत. मॅच ऑन. पहिला चेंडू घेऊन येतोय गोलंदाज, वेगवान गोलंदाज Akalpe संघाकडून अजय भातोसे आणि स्ट्राईक एंडला आपण पाहतोय एक जबरदस्त असा एक हार्ड हिटर फलंदाज अजिंक्य. मॅच ऑन, पंचांचा ग्रीन सिग्नल. पहिला चेंडू इथे मात्र टाकण्यात आलेला आहे. दरम्यान हा चेंडू थोडासा म्हणावा लागेल बॅटच्या थोडासा पुढे होता. अजिंक्यला वाटला चेंडू नक्कीच बॉडीच्या जवळ येईल, या चेंडूला मी मोठा फटका मारण्यात नक्की सक्षम ठरेल, परंतु हा थोडासा चेंडू वेगवान पद्धतीचा होता, यष्टी रक्षकाच्या हातात गेला आणि इथे मात्र डॉट चेंडूची मात्र सांगता झालेली आहे. सुरुवात मात्र Akalpe संघाकडून पाहायला मिळते डॉट चेंडूने. पुन्हा एकदा अतिशय जोरात टाकला होता चेंडू, क्रिकेटचा ब्रह्मास्त्राचा वापर केला गेला होता, यॉर्कर चेंडू, परंतु या यॉर्कर चेंडूला मात्र खोदून काढण्याचं काम केलंय अजिंक्य या फलंदाजाने. मात्र श्री गणेश मात्र एका धावेने नक्कीच करतोय Katrang संघ. आणि आता खऱ्या अर्थाने आपण पाहतोय स्ट्राईक एंडला आलाय तो म्हणजे हर्षल पेंढारे उर्फ बंटी. बॅटल पाहायला मिळणार आहे. एका बाजूला गोलंदाज अजय भातोसे आणि स्ट्राईक एंडला फलंदाज तो म्हणजे बंटी. बॅटल नक्कीच असणार आहे दोघांमध्ये. हा दोन्ही खऱ्या अर्थाने व्यावसायिक स्तरावरतील दोन्ही खेळाडू आहेत, एका बाजूला बंटी, एका बाजूला अजय. स्लोअर अटेम्प्ट केला इथे मात्र बंटी मात्र अजयच्या या स्लोअर चेंडूवरती मात्र नक्कीच मात्र मासा मात्र गळाला लागलाय. येतोय पहिली विकेट Katrang संघाकडून बंटीच्या नावाने. डीजे.
आता माझी विनंती असेल की इन्स्टावरती जास्त जे पॉप्युलर सॉन्ग वाजलं जातंय बऱ्याच ठिकाणी, रानू बंबई की रानू हे आता वाजलं गरजेचं आहे आता, कारण की बघा प्रेक्षक थोडंसं सुस्तावलेले आहेत आता. आणि आता इथून ही जी मॅच जी चालू आहे खऱ्या अर्थाने एअर टाईट मॅच आहे, तर थोडंसं आता प्रेक्षकांना तुम्हाला उत्स्फूर्ती देणारं सॉन्ग वाजवावं लागेल. रानू बंबई की रानू हे अतिशय इन्स्टावरती पॉप्युलर सॉन्ग आहे. न्यू बॅटर मैदानात एंटर होतोय आपण पाहतोय Katrang संघाकडून आर्यन अजय भातोसे. खरंच जसं नावाला साजेशी गोलंदाजी करतोय, पण नक्कीच बंटीला मात्र त्याने माघारी परतवलाय. अतिशय सुंदर चेंडू, परफेक्ट लाईनचा वापर केला. थोडासा स्लोअर पद्धतीचा चेंडू होता, लेग कट पद्धतीचा चेंडू होता. या चेंडूला मात्र आर्यनला मात्र नक्कीच मोठा फटका खेळण्याचं नक्कीच आलं नाहीये. दरम्यान हा चेंडू सुद्धा आलाय, निर्धाव चेंडू, डॉट चेंडू येतोय. अतिशय सुंदर गोलंदाजी पाहायला मिळतंय अजयच्या माध्यमातून आपण पाहतोय. माझ्याबरोबर सतीश स्कोररच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय आमचे खेळू दादा इथे बसलेले आहेत. अतिशय जबरदस्त व्यक्ती आहेत या संपूर्ण तालुक्यातील, आम्ही त्यांना जवळून खूप चांगले ओळखतो, मनमिळाऊ व्यक्ती व्यक्ती आहेत, आदराने सगळ्यांशी बोलतात, एक हरपण मोला व्यक्ती. आणि आज स्कोरिंगच्या भूमिकेमध्ये जबाबदारी घेतली, थोडासा हातभार लावण्याचं काम केलंय नक्कीच या स्पर्धेला. पुन्हा एकदा आपण पाहतोय तसा ज्या पद्धतीने याच्या अगोदरचा चेंडू टाकला होता त्याच पद्धतीने आता हाही चेंडू टाकण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर चेंडू येतोय, पुन्हा एकदा आलाय बॅक टू बॅक डॉट चेंडू. दरम्यान पुन्हा एकदा प्रयत्न जरूर चांगला झालाय, परंतु या चेंडूवरती मात्र मिळते दोन धावा. दरम्यान पहिलं पॉवर प्लेचं षटक समाप्त झालेलं आहे आणि पहिल्या षटकाच्या अंती धावसंख्या झाली ती Katrang या संघाची एक गडी बाद तीन धावसंख्या. अतिशय जबरदस्त नक्कीच म्हणावे लागेल गोलंदाजी पाहिलीत आपण अजय भातुसे च्या माध्यमातून. आता येणारं दुसरं षटक कोण घेऊन येते ते आपण पाहणार आहोत. खऱ्या अर्थाने विचार करायचा झाला तर दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत, दोन दोन मॅच विन होऊन मात्र आता आले डिसायडर मॅचमध्ये. आणि ही डिसायडर मॅच खऱ्या अर्थाने कोण जिंकणार आणि टॉप फोरमध्ये कोण क्वालिफाईड होणार हे आता तितकंच पाहणं गरजेचं आहे. कारण की प्रेक्षक जे थांबलेले आहेत हे खऱ्या अर्थाने ह्याच्यासाठी थांबलेले आहेत की आजच्या दिवसातील एक गाव ग्रामीणमधून कोणता संघ वरती येणार.
दुसरं षटक घेऊन गोल येतोय गोलंदाज अक्षय केसरकर. अतिशय जबरदस्त हा एक गोलंदाज आहे, वेगवान गोलंदाज आहे. मागच्या पहिल्या सामन्यामध्ये आम्ही पाहिली गोलंदाजी, दुसऱ्या सामन्यामध्ये सुद्धा पाहिली आणि आता या निर्णायक सामन्यामध्ये डिसाइडर मॅचमध्ये कशा पद्धतीची गोलंदाजी करतोय ते आपण आता जवळून पाहणार आहोत. प्रेक्षक अजूनही थांबलेत खऱ्या अर्थाने आणि डीजे ऑपरेटर तांडेल साहेब, आता थोडंसं तुम्ही आपण आता या मॅचसाठी थोडंसं ॲक्टिव्ह, म्हणजे हा ही जे मॅच आहे याच्यामध्ये थोडंसं प्रेक्षकांना आपल्याला असं ताजं तवानं करायचं आहे, कारण की आता जवळजवळ घड्याळामध्ये आपण पाहतोय तर एक वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत. म्हणजे आता अर्धी झोप बऱ्याच जणांची झालेली आहे. आता पहाटेच्या दिशेला आता थोडासा कळ लागलेला आहे, तर आता इथून रानू हे नक्कीच व्हायला पाहिजे. आता मुन्ना आमचा सुद्धा आता थोडासा ढोलकीच्या नादात आहे. अतिशय सुंदर चेंडू, परफेक्ट चेंडू, परफेक्ट लाईनचा वापर सुद्धा केला गेला आहे गोलंदाज अक्षयच्या माध्यमातून आपण पाहतोय. अजिंक्य मात्र नक्कीच थांबणार नाहीये, कारण की अजिंक्यने सुद्धा बऱ्याच टुर्नामेंट गाजवलेले आहेत. अतिशय जबरदस्त एक धडाकेबाज फलंदाज आहे. बॅटल होणार यात काही शंका नाहीये. तुषार सर आम्हाला सांगून गेलेले आहेत, अनिलजी ही मॅच एअर टाईट मॅच होणार. इथे मात्र नक्कीच सरळ बॅटने खेळून काढलाय चेंडू, क्षेत्ररक्षक आलाय तिथे, एक धाव धावून काढलेली आहे आणि एका धावेवरती समाधान होतंय. नाईट रजनी स्पर्धा म्हटल्यानंतर थोडंसं लो स्कोरिंगच्या मॅचेस बघायला मिळतात, कालपासून आपण पाहतोय, परंतु इतक्या पण लो स्कोरिंगच्या मॅचेस झाल्या नाही आहेत काल पाहिलं तर. आज सुद्धा चांगल्या धावा आल्यात या मैदानावरती आणि उद्या खऱ्या अर्थाने या मैदानावरती प्रचंड गर्दी होणार आहे, कारण की सुधागड तालुक्यातील नामांकित आठ संघ खेळणार आहेत, त्यामुळे इथे तुफान गर्दी होणार आहे उद्या. इथे मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केलाय, एक धाव नक्कीच मिळते, क्षेत्ररक्षक आलाय जोरात धावत, एका धावेवरती समाधान होते, कारण की उद्या नामांकित संघ खेळणार सुधागड तालुक्यातली मानाची स्पर्धा आणि या तालुक्यातले आठ नक्कीच नामांकित संघ इथे खेळणार आहेत, म्हणजे प्रत्येक गाव इथे गर्दी करणार आणि उद्या फोर्टी प्लसचा सामना सुद्धा नक्कीच असणार आहे. चेंडू मात्र इथे हवेत आहे, क्षेत्ररक्षक आलाय जरूर, परंतु आता मात्र नक्कीच अजिंक्यला मात्र आता माघारी परतावं लागेल आणि आता आपण संधी देतोय डीजे.
ठेवा, शिल्लक ठेवा, आपल्याला आज लागणार आहे हा सॉन्ग पुढे. काही एक शब्द आपल्याला समजणार आहे, कळणार सुद्धा नाहीये, परंतु गाणं अतिशय जबरदस्त आहे. न्यू बॅटर मैदानात एंटर झालाय तो म्हणजे ऋषभ. ऋषभने आज खऱ्या अर्थाने या मैदानावरती आपली हवा केलेली आहे. अतिशय सुंदर चेंडू, परफेक्ट लाईनचा वापर केलाय, क्रिकेटचा ब्रह्मास्त्राचा वापर पुरेपूर केला गेला. यॉर्कर चेंडू, खऱ्या अर्थाने माझा बारावा प्रतिनिधी बसलाय मागे, त्याला कदाचित वाटतंय ज्या वेळेस चेंडू टाकतोय गोलंदाज, इथूनच तो सांगतोय नाईस चेंडू यार, वाव बॉलिंग यार. हे प्रेम असणं गरजेचं आहे खऱ्या अर्थाने. प्रत्येकाचं गावावरती प्रेम असतं. माझा दुसरा प्रतिनिधी तो सुद्धा इथं बसलाय Katrang गावचा, तर प्रत्येकाचं गावावरती प्रेम असतं. बॅटची कडा लागले इथे मात्र नक्कीच पाहतोय किपरच्या मागे बॅकअप चांगला मिळतोय, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. एक धाव जोरात धावून काढलेले, एक धाव जरूर मिळते. तर गावावरती प्रेम हे खऱ्या अर्थाने सगळ्यांचंच असतं. गाव म्हटल्यानंतर नाव हे आलंच. आपण पाहतो कोकणातली सर्वात मोठा उत्सव गणेश उत्सव, बरेच चाकरमाने शहरामध्ये कामात कामाला जात असतात. धावसंख्या दोन षटकाच्या अंती सहा. आणि ज्या वेळेस गणेश चतुर्थीचा उत्सव येतो त्यावेळेस हा बघा दोन मोठे सण आहेत आपले कोकणातले खऱ्या अर्थाने, एक म्हणजे गणेश चतुर्थी आणि एक म्हणजे आपला शिमगा. तर या दोन सणांसाठी तुम्ही कितीही महागाची नोकरी असू द्या, कितीही पेमेंट असू द्या, त्या बॉसला पहिलेच सांगतात मी नोकरीला जॉईंट होतोय, गणेश चतुर्थीला पाच दिवस घरी माझ्या गणपती असतो, मला सुट्टी जर मिळाली नाही तर माझं रिझाईन आत्ताच घे. आणि शिमग्याला सुद्धा हेच असतं. हे दोन अतिशय महत्त्वाचे आपले उत्सव आहेत कोकणातले, कोकणातली परंपरा आहे आपली खऱ्या अर्थाने. आपण पाहतो बरेच जण आता या आमच्या रोडला सुद्धा आपण पाहतो बरेच वेळा आपण गोवा हायवेने बरेच जण जात असतात, परंतु आता हा रोड जो आहे वाकण फाट्यापर्यंत हा फुल ट्रॅफिक जाम असतो गणेश उत्सवाच्या दरम्यान. तर वळूया पुन्हा एकदा मैदानावरती. तिसरं षटक घेऊन आलाय गोलंदाज सजल. अतिशय सुंदर चेंडू पाहायला मिळतोय. सजलच्या माध्यमातून नक्कीच पहिला चेंडू यॉर्कर टाकण्यात आलाय. ऋषभला मात्र हा चेंडू खोदून काढण्यामध्ये अपयश जरूर आलंय, परंतु ऋषभ सारख्या फलंदाजाला आपण जास्त वेळ जखडून ठेवू शकत नाहीये, कारण की आज मात्र या नाईट रणजी स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने हवा केली असेल तो म्हणजे ऋषभ या बॅटरने केलेली आहे.
अतिशय सुंदर चेंडू. पहिला चेंडू पाहिला तर आपण यॉर्कर चेंडू आला आणि हा चेंडू पाहतोय आपण गुडलेन चेंडू आला. थोडासा व्हेरिएशन पाहायला मिळते गोलंदाज सजलच्या माध्यमातून. या षटकानंतर एक किस्सा तुम्हाला नक्कीच सांगणार आहे शिमग्याचा, नक्कीच. इथे मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला गेला आहे. दरम्यान क्षेत्ररक्षक हजर आहे तिथे, कोणतीही चुकी करणार ऋषभ स्वतःवरती नक्कीच नाराज असेल आणि इथे मात्र नक्कीच गडी बाद होतोय Katrang संघाचा, तो म्हणजे ऋषभ. डीजे रानू बंबई की रानू इन्स्टावरती अतिशय असं हे पॉप्युलर सॉन्ग आहे. आणि या डीजे तांडेलचं
या षट या बॉल षटकार आला तर पाचशे रुपये माझ्याकडनं.
हा मंगेश दादा यांच्याकडनं जर या चेंडूवरती षटकार जर आला तर रोख पारितोषिक पाचशे रुपये माझ्याकडे जमा झालंय. षटकार मारा आणि पाचशे रुपये घेऊन जा. न्यू बॅटर मैदानात एंटर झालाय आदित्य. सजलचं खऱ्या अर्थाने खरंच खूप कौतुक करावं लागेल. अतिशय सुंदर गोलंदाजी केली आतापर्यंत त्याने. अतिशय सुंदर चेंडू, मात्र चेंडूला नक्कीच बक्षीस लागलं होतं. या चेंडूवर षटकार आला नाहीये, पाचशे रुपये रिटर्न गेलेत. बक्षिसांची खैरात कालपासून आपण पाहिली तर विलासदादा युवा प्रतिष्ठान या मंचावरती बक्षीसच बक्षीस आणि बक्षिसं लागल्यात. उद्या खऱ्या अर्थाने बक्षिसं लागणार आहेत, कारण की उद्या नामांकित आठ संघ खेळणार आहेत इथे. इथे मात्र नक्कीच बॅटची कडा लागून मात्र यष्टीरक्षकाच्या हातात चेंडू जातोय आणि दरम्यान इथे मात्र फलंदाज बाद होतोय, तो म्हणजे आदित्य इथे बाद होतोय. डीजे सजलला मात्र आता संधी आहे आजच्या दिवसातील पहिली मेडन ओव्हर आपल्या नावावरती नोंदवण्यासाठी.
वायरमॅन नारायण
वायरमॅन खऱ्या अर्थाने आपले नारायणदादा घोटे यांच्याकडून या विलासदादा युवा प्रतिष्ठान या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य नक्कीच लाभलं गेलंय. त्यांचं सुद्धा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो इथे. आणि इथे मात्र नक्कीच मी केली होती घोषणा जरूर आणि पहिली मेडन ओव्हर आजच्या रात्रीतली नावावरती नोंदवलंय तो म्हणजे गोलंदाज सजल या गोलंदाजाने. डीजे मिठी खऱ्या अर्थाने हे सॉन्ग पाहिलं आपण आता ऐकलं तर डीजे तांडेलच्या माध्यमातून. तर शिमगा आणि शिमगा म्हटल्यानंतर कोकणामध्ये खऱ्या अर्थाने शंकासूर हे सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. या चेंडूवरती जर विकेट जर आली तर राजू शिंदे यांच्याकडून उर्फ कटाप्पा यांच्याकडून रोख रक्कम पाचशे रुपयाचं पारितोषिक आणि मागच्या मेडन ओव्हरसाठी मात्र आमच्या दादांकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे गणेशजी झोरे साहेब यांच्याकडनं. ते आपण मॅच संपल्यानंतर घेऊन जायचं आहे. प्रमील दादा शिंदे यांच्याकडून आम्हाला समालोचनला दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खूप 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 आभारी आम्ही तुमचे. तर आपण पाहतोय नक्कीच आता चौथं षटक घेऊन आलाय गोलंदाज गौरव आणि गौरवच्या या पहिल्या चेंडूवरती मात्र एक धाव नक्कीच आलेली आहे. तर शिमगा म्हटल्यानंतर शंकासूर सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. शिमग्याचा सोंग, शिमग्याचा सोंग नक्कीच आपल्या या संपूर्ण कोकणामध्ये सगळीकडेच आपण शिमग्याला पाहत असतो. बरेच जण सोंगाचे रूप घेत असतात. इथून मात्र पुढे विकेट जर आली तर बाळा देशमुख यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचं पारितोषिक लागलंय. बक्षिसांची खैरात नक्कीच इथे मात्र चालू आहे. परंतु ठरवलंय अकाल्पेच्या गोलंदाजाने ठरवलेलं आहे आम्हाला विकेटची गरज नाहीये, आम्हाला डॉटची गरज आहे. चेंडू डॉट टाकतायत बघा, परफेक्ट कलेक्शन.
मागच्या बारा दिवसात
प्रशांतजी शिंदे साहेबांकडनं सुद्धा आम्हाला समालोचनला शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खूप खूप आम्ही आभारी आहोत. प्रत्येक डॉटला शंभर रुपयाचं पारितोषिक लागलंय आता गणेशजी झोरे साहेबांकडून.
नक्कीच हा गोलंदाज आपण पाहतोय गौरव, मागच्या जवळजवळ बारा दिवसामध्ये त्याला तीन वेळा बेस्ट गोलंदाज हे किताब नक्कीच मिळालेले आहे. असा हा गोलंदाज आहे. इथे मात्र नक्कीच पंचांकडे जोरदार अपील मागितली गेले, परंतु अपील मात्र इथे फेटाळलेली आहे. गौरव खऱ्या अर्थाने मागच्या बारा दिवसामध्ये आपण पाहताय तीन बेस्ट बॉलरचे किताब त्याने पटकावलेलं आहे. असा हा उत्कृष्ट असा गोलंदाज आहे.
दोन आता यावरचे दोन डॉट आहेत. तिसरा.
दरम्यान आता नक्कीच आपण पाहतोय हा चेंडू सुद्धा आलाय, डॉट चेंडू, मात्र धावसंख्या स्थिर आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली ती आठ या धावसंख्येवरती. काय गोलंदाजी करते Akalpe संघ, काय गोलंदाजी. Katrang संघाला खऱ्या अर्थाने जकडून ठेवले असं वाटतंय, फेविकॉल लावले पायाला त्यांच्या, चिपकवून ठेवले खऱ्या अर्थाने. एकही चौकार आणि एकही षटकार नाहीये. दरम्यान इथे मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केलाय, परंतु झेल मात्र इथे नक्कीच पकडला गेलाय आणि विकेट मात्र आता नक्कीच आलेली आहे. आणि आता संतोष बोडेकर यांच्याकडनं या विकेटसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक लागू झालेलं आहे. दरम्यान चौथं षटक सुद्धा समाप्त झालंय आणि चार षटकाच्या अंती मात्र धाव संख्या झाली ती Katrang संघाची आपण पाहतोय चार गडी बाद, पाच गडी बाद, आठ धाव संख्या, नऊ धावांची आवश्यकता आहे. खऱ्या अर्थाने प्रेक्षकांना विनंती आहे, Akalpe संघाची जर गोलंदाजी आपल्याला मनापासून जर आवडली असेल तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. काय गोलंदाजी केलंय, चोवीस चेंडूंचा खेळ झालाय आणि आठ धाव संख्या फक्त स्कोर बोर्डवरती लागलेली आहे. अतिशय जबरदस्त. सागर शेठ कदम यांच्याकडून आम्हाला समालोचनासाठी एक हजार एकशे अकरा रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे गुगल पेला. धन्यवाद सागर शेठ कदम.
ते आठ.
बच्चू कडू समर्थक बाळादादा देशमुख यांच्याकडून मिळतील रोख रक्कम पाचशे रुपयाचा पारितोषिक. आणि प्रहार संघाचे अध्यक्ष सुद्धा आहेत, तर नक्कीच त्यांच्याकडे मिळतील. एका षटकात जर सामना जिंकून दाखवला तर पाचशे रुपयाचा पारितोषिक असणार आहे.
आणि जर मेडन ओव्हर टाकली
जर मेडन ओव्हर जर आली तर प्रशांतजी शिंदे आणि गणेशजी जोरे साहेबांकडून मिळतील रोख रक्कम एक हजार रुपयाचं पारितोषिक. आणि Katrang संघ हा सामना जिंकला तर सूरज आंग्रे यांच्याकडून मिळतील रोख रक्कम दोन हजार रुपयाचं पारितोषिक. बक्षिसांची खऱ्या अर्थाने खैरात होते. हे म्हणतात खऱ्या अर्थाने विलासदादा यांचं आयोजन. विलासदादा युवा प्रतिष्ठान ही स्पर्धा खऱ्या अर्थाने आता सुधागड तालुक्यात नुसती राहिलेली नाहीये, खऱ्या अर्थाने साता समुद्राच्या पलीकडे गेलेली आहे. आता या स्पर्धेची खऱ्या अर्थाने चर्चा आता खालापूर, कर्जत, पेण तालुक्यात व्हायला लागलेली आहे. कारण की ज्या वेळेस प्रेक्षक आले होते, आम्ही ज्या वेळेस राऊंड घेतला होता तेव्हा प्रेक्षकांमध्ये काय चर्चा चालू होती ते आम्ही तुम्हाला सांगतो. ज्या वेळेस नजर पडते या ट्रॉफीवरती तेव्हा तिथे चर्चा केली जाते की माझ्या गावचा संघ इथे का नाही खेळत आहे. खऱ्या अर्थाने ही पोच पावती आहे. बऱ्याच जणांकडनं असं वाटलं ट्रॉफीकडे पाहून, हे आयोजन पाहून, पंचांचा ग्रीन सिग्नल येतोय की माझ्या गावचा संघ या स्पर्धेला का नाही खेळत. तर नक्कीच विलासदादांना पुढच्या वर्षी थोडासा विचार करावा लागेल. चार दिवसाची स्पर्धा कदाचित आठ दिवसाची करावी लागेल. तीन चेंडूमध्ये जर हा सामना संपवला तर बाळादादा देशमुख यांच्याकडून रोख रक्कम एक हजार रुपयाचं पारितोषिक. दरम्यान या चेंडूवरती मात्र नक्कीच आपण पाहतोय चेंडू येतोय का, आणि हा चेंडू मात्र नक्कीच आलाय नक्कीच सीमारेषेच्या बाहेर. चार धावांसाठी खणखणी दणदणी चौका ठोक डीजे. दरम्यान या चेंडूवरती सुद्धा मात्र येतोय हा विजयी विजयी विजयी. एक धावेची गरज, एक धाव पाहिजे अजून, आठ धावा नक्की झालेल्या आहेत.
तिथे मात्र करून दाखवलंय. आणि आता या चेंडूवरती जर एक धाव आली तर बाळादादा देशमुख यांच्याकडनं मिळतील रोख रक्कम एक हजार रुपयाचं पारितोषिक आणि सुधीर दादा शिंदे यांच्याकडनं मिळतील पाचशे रुपयाचं पारितोषिक. आणि एक धाव आले सुद्धा आणि सामना जिंकलाय सुद्धा, ठरलाय विजयी Akalpe संघ.